जय सद्गुरू सगळ्यांना. मी आहे स्नेहा. मी माझ्या या चॅनलवर तुमचे स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत शेंगा बटाट्याची भाजी कशी करायची ती. अगदी सोपी पद्धत आहे, घरच्या घरी बनणारी ही अशी रेसिपी आहे आणि मी माझ्या पद्धतीत तुम्हाला दाखवणार आहे. रेसिपी जर आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पाहूया आपण शेंगा बटाट्याची भाजी कशी करायची.
सिर्फ ऑल आउट है इंडियन मेडिकल एसोसिएशन द्वारा करवाए तो आप चांस लेंगे या ऑल
मी इथे पाव किलो इतक्या शेंगा घेतलेल्या आहेत. एका शेंगाचे तीन ते चार तुकडे होऊ शकतात. असे मीडियम साईजचे मी तुकडे केले. त्याची सालपटं काढून घ्यायचे, सालं काढायची आहेत. आता मी दाखवलं नाही तर व्हिडिओ खूप मोठा होईल आपला. आता ह्या शेंगांना आपण पाण्यामध्ये उकळूया पाच ते दहा मिनटं. अगदी पाच मिनटात आपल्या शेंगा शिजून निघतील. पाणी घेतलं आहे आपण इथे, ह्याच्यात आपण शेंगा टाकूया शिजायला. ह्याच्यात मी हळद आणि मीठ टाकणार आहे. ह्याला उकळत ठेवूया पाच मिनिटासाठी. जास्त आपल्याला उकळवायचं नाही, नाहीतर गाळ होईल याचा. आपल्या शेंगा इथे उकळत आहेत तोपर्यंत आपण मसाला तयार करूया. इथे तव्यामध्ये मी दोन असे उभे कांदे चिरलेले आहेत. आपल्याला ह्या कांदा आता फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला थोडासा थोडासा लाल कलर येईपर्यंतच आपल्याला भाजायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपला कांदा हा लाल झालेला आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया. जास्त लाल नाही करायचं आहे आपल्याला, कारण ह्याचं वाटण करायचं आहे. आता आपण ह्याच्यात खोबऱ्याचा किस घेणार आहे. एक मीडियम वाटी भरून एवढं मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. खोबऱ्याचा किस हा आपल्याला मंद गॅसवरच परतवायचा आहे, कारण हा पटकन खाली लागू शकतो. म्हणून ह्याला आपल्याला फक्त एक मिनिटासाठी या एक सेकंदासाठीच आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे. इथे आपलं रेडी झालेला आहे खोबऱ्याचा किस हा भाजून. आपण आता ह्याला काढूया. पुढे आता आपण काही खडे मसाले घेणार आहोत. एक छोटी वाटी इतके मी धणे घेतले, एक छोटी वाटी, पण ती अर्धी इतपत मी जिरं घेतले, अर्धी वाटी छोटी इतकं मी सफेद तीळ घेतले. या खड्या मसाल्यांना आपण भाजून घेऊया आणि गॅस बंद केल्यावरती शेवटीला मी थोडा थोडीशी बडीशोप टाकणार आहे, पण हे गॅस बंद केल्यावरच आपल्याला टाकायचं आहे. ह्या मसाल्यांना मी थंड होऊन दिले. आता आपण ह्याला मिक्सरमध्ये वाटण करणार आहोत त्याचं. जे काय आपण कांदे आणि खडे मसाले फ्राय केले आहेत त्याचं वाटण करून घेणार आहोत. खडे मसाले हे आपण भाजून घेतल्यावर फ्लेवर एक प्रकारच्या आपल्या भाजीला खूप छान येतो. इथे आपण वाटून घेऊया. इथे आपल्या शेंगा हा शिजलेल्या आहेत आणि इथे आपलं वाटण आपलं वाटणही तयार झालेलं आहे. आता आपण भाजी करायला घेऊया. इथे मी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. त्याच्यात एक छोटा चमचा इतकं जिरं सोडणार आहे. तीन ते चार इतके कढीपत्ते टाकलेले आहेत. दोन अशा लाल मिरच्या घेतलेल्या आहे. ऑप्शन आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही तर स्किप करू शकता. एक प्रकारच्या ह्या मिरच्या आपल्या भाजीला कलर पण देतात. आता आपण याच्यामध्ये आपले जे काही वाटण केलेलं होतं कांदे आणि खडे मसाल्याचं ते टाकणार आहोत. ह्याला एकजीव करून चांगलं तेलामध्ये ह्याला दोन ते तीन मिनटं आपण परतून घेणार आहोत. मसाला नेहमी हा तेलामध्ये चांगला भाजून घ्या, ज्याच्याने आपल्या भाजीला एक प्रकारचा फ्लेवर आणि स्वाद पण छान येतो आणि भाजी ही आपली उत्तम पद्धतीत बनते. म्हणून कधीही मसाला आपला आपण नीट भाजून घ्यावा तेलामध्ये. इथे मी काही मसाले घेतलेले आहे. दोन चमचे लाल तिखट, एक चमचे धने पावडर, अर्धा चमचे हळद, एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे. त्या मसाल्यांनाही आपण तेलामध्ये चांगलं परतून घेऊया. जेवढं तुम्ही तेलामध्ये मसाला भाजाल खूप छान अशी आपली भाजी चव चांगली येते भाजीला.
तुम्ही पाहू शकता मसाला हा आपला चांगला भाजलेला गेलेला आहे. ह्याच्यात मी आता थोडीशी कस्तुरी मेथी घातली फ्लेवरसाठी, स्वाद चांगला येण्यासाठी. कोणतीही भाजी तुम्ही बनवा त्या भाजीला थोडी तरी तुम्ही कस्तुरी मेथी टाका, कारण कस्तुरी मेथीने चांगला फ्लेवर येतो भाजीला. याच्यात आता मी कांदा लसूण मसाला टाकणार आहे. अर्धी छोटी वाटी घेतलेली आहे. हा कलर येण्यासाठी आणि फ्लेवर चांगला देण्यासाठी मसाला टाकलेला आहे मी. तुम्ही पाहू शकता आपल्या वाटणाचा जो कलर आहे तो एकदम चेंज झालेला आहे. हे आता आपण मगाशी मिक्सरमध्ये वाटण केलं आहे, त्या मिक्सरमध्ये थोडंसं पाणी खांगाळून घेतलेलं आणि ते टाकलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्येही आपण मसाला चांगला दोन ते तीन मिनटं भाजून घेऊया. जेवढा तुम्ही मसाला भाजाल उत्तम अशी भाजी आपली बनते. ह्याला दोन ते तीन मिनटं आपण शिजू देऊया. पाहू शकता तुम्ही चांगल्या वाटणाने आपला तेल सोडलेलं आहे. हा मसाला जो का आहे तो चांगला तेलामध्ये भाजून निघालेला आहे. ह्याच्यात आपण आता एक मोठा बटाटा कापून घेतलेला आहे. बटाटा मी हा एकच घेतलेला आहे, कारण ऑलमोस्ट आपलं पाव किलो इतक्या शेंगा आहेत, प्लस हे वाटण पण आहे, म्हणून भरपूर अशी आपली भाजी आमच्या तीन ते चार जणांसाठी भरपूर होणार होती भाजी, म्हणून मी एकच बटाटा टाकला आहे. बटाटा थोडासा दोन ते तीन मिनिटांमध्ये बारीक गॅसेवरती भाजू दिलेला होता. आता याच्यामध्ये आपल्या जे शेंगाचं पाणी होतं ते पाणी सोडलेलं आहे. थोडं थोडं करून आपण हे पाणी शेंगाचं सोडूया. शेंगाचं पाणी हे तुम्ही फेकू नका, कारण शेंगा आपल्या उकळल्यावर त्याचा जो फ्लेवर असतो ते पाण्यात उतरलेला असतो, म्हणून पाणी आपण या भाजीमध्ये टाकूया.
तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला कलर एकदम छान आलेला आहे. ह्याला आता आपण चार ते पाच मिनटं चांगलं उकळू देऊया, जोपर्यंत आपलं पाणी आटत नाही तोपर्यंत. आणि ज्या काय आपल्या शेंगा आहेत त्या शेंगा आपल्याला हे बटाटे अर्धे कच्चे आणि अर्धे शिजलेले असतील तेव्हाच टाकायचे. तुम्ही पाहू शकता पाणी हे आपलं आटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगा सोडलेल्या आहेत. शेंगा आधी सोडल्याने काय होणार, आपल्या ज्या शेंगा आहेत त्याचा गाळ होऊ शकतो, कारण आधीच आपण ह्याला शिजवून घेतलेल्या होत्या. तुम्ही पाहू शकता. आता ह्याला आपण फक्त दोन ते तीन मिनटं बारीक गॅसवरती ठेवणार आहोत. पळा हलवायचा नाही आहे ह्याला, सारखं हलवल्याने शेंगा तुटू शकतात आणि याचा गाळ होऊ शकतो, म्हणून असंच सोडले मी. फक्त त्याला दोन ते तीन मिनटं आपल्याला शिजू द्यायचे. तुम्ही पाहू शकता इथे आपली भाजी ही रेडी झालेली आहे. मी मिठाचा अंदाज घेते चमच्याने, कालवणात मीठ कमी आहे का. इथे भाजी ही आपली रेडी झालेली आहे. जास्त पातळ नाही, थोडीशी रस्सेदारच बनवलेली आहे. पाहू शकता तुम्ही, मी गॅस बंद केली, थोडीशी कोथिंबीर टाकलेली होती त्याच्यात. आता आपण सर्व करूया. इथे आपली भाजी ही रेडी झालेली आहे. आमच्याकडे ही अशी गावातली पद्धत आहे शेंगा बटाटा बनवण्याची. जर रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शकता तुम्ही, उत्तमरित्या दिस दिसत आहे, छान बनलेली भाजी करून बघा तुम्ही. भाजी बनवल्यावर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कशी बनली आहे ती. सबस्क्राईब करा. जय सद्गुरू सगळ्यांना.